आई शपथ. हे किती सुंदर आहे. आम्ही जिथं जातो तिथं घोटाळाच होतो. नमस्कार, नवीन एका व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत. तर तुम्ही सगळे बरेच असणार आहात, मी पण खूप छान आहे. बऱ्याच जणांचं सहज होत असेल ना की इंस्टाग्रामवरती त्याची ही व्हिडिओजमध्ये खूप फेअर दिसत असते आणि यूट्यूबच्या व्हिडिओजमध्ये हिचा स्किन टोन थोडा वेगळा आहे, असा ब्लॅक आहे, बरोबर? येस, कारण ही ओरिजिनल मी आहे. इथे माझ्या चेहऱ्यावरती कुठलाही फिल्टर किंवा कुठलाही आत्ता सध्या तरी कुठलाही मेकअप वगैरे अप्लाय केलेला नाही, इवन पावडरसुद्धा नाही केलेली आहे. बऱ्याच जणांचे प्रश्न होते लेडीजमधून की चेहऱ्याला काय अप्लाय करतेस किंवा तुझं स्किन रुटीन वगैरे सांग. तर मागच्या एक महिन्याभरापूर्वी जर तुम्ही विचाराल तर माझं कुठलंही स्किन रुटीन वगैरे नव्हतं. नॉर्मली मी हे फेस वॉश करायचे आणि पावडर लावायचे. पण त्यानंतर काय झालं होतं की खूप सारे डार्क स्पॉट्स वगैरे झालेले होते आणि त्यानंतर असे पिंपल्स वगैरे पण आलेले होते. आता जर तुम्ही बघाल तर खूप सगळं क्लिअर होत आलेलं आहे चेहरा. पूर्वी जेव्हा मी एक व्हिडिओ पोस्ट केलेला त्याच्यात मी ऑलरेडी सांगितलेलंच होतं की मी प्रॉडक्ट काय यूज करते. पण प्रॉडक्ट यूज केल्यानंतर त्याचा एक जेन्युइन रिव्ह्यू पण मला तुमच्यासोबत शेअर करायला नक्की आवडेल. तर मी सांगते, आता जो मी काही केलेलं आहे, आता फक्त स्किन वॉश केलेलं आहे, फेस वॉश केलेलं आहे. जे यूज केलेलं आहे मी क्युअर स्किनचं फेस वॉश. याचं ॲप्लिकेशनचं जे पण आहे मी तुम्हाला मागच्या वेळेस पण सांगितलेलं आणि आत्ताही इथे तुम्हाला इकडे शेअरच करते मी की ॲप्लिकेशन कोणतं आहे. आणि याच्यासाठी हे प्रॉडक्ट आणायला मी कुठल्याही हॉस्पिटलमध्ये कुठल्या डॉक्टरला कन्सल्ट केलेलं नाही आहे. सगळं काही जे आहे ते डायरेक्टली ॲप्लिकेशनमध्ये फेस वगैरे जे आहे ते AI ॲप्लिकेशनच्या माध्यमातून स्कॅन करून माझ्या चेहऱ्याला कुठल्या कुठल्या प्रॉडक्टची गरज होती असं कस्टमाइज किट त्यांना रेडी केलेलं होतं. तर एक मागच्या एक 3 आठवड्यांपासून ऑलमोस्ट मी हे प्रॉडक्ट यूज करते. तर फेस वॉशनी बऱ्यापैकी जो स्किन टोन आहे, जे स्ट्रक्चर आहे ते पूर्ण असं कवर होत आलेलं आहे. त्यानंतर मी यूज करते क्युअर स्किनचंच हे पूर्ण किट आहे. तर आता सिम्पली जेव्हा आपण फेस वॉश करणार तर फेस वॉश नंतर मी यूज करते क्युअर स्किनचं हे जे आहे ते मॉइश्चरायझर. एकदम कमी क्वांटिटीमध्ये जेव्हा आपण हे करतो ॲप्लिकेबल तर पूर्ण नरिश आणि पूर्णपणे असं मॉइश्चर होऊन जाते ही स्किन. तर हे ठीक आहे, तुम्हाला असं लगेचच कळत असेल की असं थोडासा ग्लो दिसतोय, राईट ना? फेस वॉश केल्यानंतर आणि मॉइश्चरायझर ॲप्लिकेबल केल्यानंतर हे SPF 50चं जे आहे सनस्क्रीन क्युअर स्किनचं, फिरणं वगैरे असतं तर उन्हापासून संरक्षण करण्यासाठी जे सनस्क्रीन आहे ते तर मस्टच आहे. आता तुम्हाला लगेचच लक्षात आलं असेल की आता हे क्रीमी स्ट्रक्चर लगेचच दिसतंय की कुठल्याही मेकअपची वगैरे काही गरजच नाही आहे. झालं, हे सनस्क्रीन फक्त ॲप्लिकेबल केलेलं आहे, बाकी काहीच नाही. आणि सी the difference. तर माझं स्किनचं जे आहे, माझ्या चेहऱ्याचं जे आहे ते AI ॲप्लिकेशनच्या माध्यमातून स्कॅनिंग करून माझ्यासाठी हे डॉक्टरांच्या हेल्पनंच कस्टमाइज झालेलं हे माझं किट आहे. तुमचं स्किन टोन आणि तुमचं जे पण काही प्रॉब्लेम्स असतील ते डिटेक्ट करून तुमच्यासाठी पण स्पेशल ते पूर्णपणे कस्टमाइज केलं जातं. तर जसं मी तुम्हाला इथे प्रोसेस सांगितली की क्युअर स्किनचं जे ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करून तुमचं स्किन जे चेहरा आहे तुमचा, तर ते तुम्ही पूर्णपणे स्कॅन करून तुमचे प्रॉब्लेम जेव्हा डिटेक्ट होतील तर तुमच्यासाठी ते कस्टमाइज होणार आहे. आणि मेन थिंग म्हणजे यामध्ये 3 आठवड्यांपासून मी हे प्रॉडक्ट यूज करते. कुठल्याही मला डॉक्टरकडे कन्सल्ट करण्यासाठी जायची गरज नाही पडली, माझा टाईम सेव्ह झालं. त्याच पद्धतीने खूप कमी कॉस्टिंग्समध्ये हे प्रॉडक्ट्स माझ्यापर्यंत आले. एक ऑलमोस्ट 3 आठवड्यांपासून मी यूज करते, डिफरन्स पण लगेच दिसतोय. तर खूप छान आहे याचं. तुम्हाला पण जर ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही माझा जो कोड आहे PRAGATI100 तो यूज करून तुम्ही ऑर्डर करू शकता, जेणेकरून तुम्हाला खूप चांगला डिस्काउंट मिळून जाईल. जो खूप कमी जे सुरुवातीचे जे पण ऑर्डर करणार असतील त्यांच्यासाठी तो ॲप्लिकेबल राहील. तर लवकर लवकर तुम्ही पण तुमचा चेहरा असा प्लेन, छान आणि हेल्दी बनवू शकता क्युअर स्किनचं प्रॉडक्ट वापरून. आता बाकी मी एवढा आवरून कुठे चालली आहे, तर माझा आहे छान असा प्लॅन माझ्या एका फ्रेंडसोबत. तुम्ही त्याला डेट म्हणू शकता, कारण डेटसाठी कोणीतरी मुलगा असं काही नाही आहे. मैत्रिणीसोबत छान असे डेट टाईम स्पेंड आपण करू शकतो. तसंच माझं काहीतरी सरप्राईज प्लॅन आहे. सो फायनली मी आली इकडे रेणूकडे. हे आहे रेणूचं सलून आणि सलूनचं किचन. तर ही बनवते चहा आणि माझ्यासाठी ब्रेड बटर. तर बाकी सगळ्यांना मी बऱ्यापैकी सगळ्यांना माझं मॅच्युअर्डवालं रूप माहिती आहे, पण हा बालिशपणा फक्त माझ्या जवळच्या लोकांनाच माहिती आहे. हे ना मला पण एक मुलगी आहे हे त्यांनाच ट्रस्ट नाही होत. म्हणजे तू आणि तुझी मुलगी एकाच वयाची आणि एकाच बुद्धीचे आहात, म्हणजे लहान लहान आहोत. असो, चला आज आमचा आहे काहीतरी प्लॅन संध्याकाळी. तर हळूहळू माझं नवीन रूप बघायला भेटेल तुम्हाला. हा,
Stay tuned.
Stay tuned, tuned, stay tuned.
आईच्या गावात.
बाराच्या भावात, आईचं गाव म्हणजे मामाचं गाव.
MH 12 Pune.
Friend सोबत असल्यावर ते आमचं असं असतं, म्हणजे एखादं म्हणाल पिऊन पिऊन आलेत का, बिना पिताच चढलेली असती. बाकी संध्याकाळी आम्ही जाणार आहे, मी सांगेल तुम्हाला, स्टे ट्यून्ड. हा, डेटवर, फ्रेंड डेट विथ हर असा विषय.
डेटवर.
मस्त माझा चहा, ते पण ठेव ओव्हन मध्ये. मी इकडं आली की मला अशी रॉयल ट्रीटमेंट मिळते ह्या मॅडम कडून. The art and the artist is here. <laughs> कॅमेराला जरा लाजते ती.
किती हुशार आहे.
कसलं सुंदर आहे, मस्त. एवढं नाजूक आर्ट आणि खरंच म्हणजे नॉलेज म्हणजे इझी वाटतं, पण हे खूप हार्डवर्क आहे ॲक्च्युली. माझ्या हातावरती हे केलेलं लास्ट टाइम तिनं, म्हणजे बरेचसे केलेले gel polish and all. Gel polish ॲप्लिकेशनला किती घेतात फक्त?
800.
जेल पॉलिश लावायला 800. हो, देख रहे हो. लोक पायाच्या नखांना, हाताचं नख हे ते करायला 3,500, 4-4, 5-5 हजार रुपये स्पेंड करून जातात. कळलं? मी 50 रुपयाची नेलपेंट मागच्या 6 महिन्यांपासून वापरते.
क्यों हमारे पेट पे लात मार रही हो? क्यों क्यों क्यों?
नाही, भारी. हा, नाही, बरोबर आहे. शेवटी कसं आहे, बरेच लोक म्हणतात की चोचले अँड ऑल. सिम्पली आपण कमवतो तर आपली हौस आपण केलीच पाहिजे. काय म्हणायचं रेणू? माझा एकटीचाच प्रॉब्लेम आहे का तुमचा पण सगळ्यांचा प्रॉब्लेम आहे काय माहिती नाही, पण मला असं वडापाववाल्याच्या इथं गेलं ना की जेव्हा तो पटपट पटपट असं देत असतो ना तळून आणि पैसे घेत असतो, तेव्हा मला असं वाटतं मला पण वडापावचा धंदा टाकायचा आहे. मग मी किराणा मालाच्या दुकानात जाणार, तर मग तिथे पण जेव्हा ते फक्त पिशव्या बांधून कमवतो तेव्हा मला वाटतं मला पण किराणाचं दुकान टाकायचं आहे.
मला वडापावचं याचं वाटतं खायचं काय पण पुण्यात टाकायचं.
मग मी पार्लरमध्ये गेलं आणि तिने असं पटकन एक फेशियल थोडा वेळ करून 2-2, 3-3 हजार रुपये घेतले की मग मला वाटतं मला पण पार्लर <laughs> टाकायचे. मग माझे यूट्यूबचे काही फ्रेंड्स भेटले मला, मग मला कळलं ना की त्यांची कमाई लाख लाख, 2-2 लाख आहे. मग मला वाटतं मला पण यूट्यूबचं फुल करायचंय. आता जेव्हा ही मला सांगते ना की नेल आर्टमध्ये एवढा एवढा बिझनेस, तेवढा तेवढा बिझनेस, आता मला वाटतंय मला हे पण शिकायचंय. मी कुठं स्टेबल नाही आहे बरं का. <laughs> म्हणजे जिथून पैसा येतोय ते सगळं शिकायचंय.
सगळं करायचं
<laughs> कसलं सुंदर दिसतंय बघताय का तुम्ही? हे शिकायचंय का तुम्हाला कोणाला? खूप कमी फीज मध्ये शिकवते ती कोरेगाव पार्कमध्ये.
कोरेगाव
<laughs> दादा घ्या समजून, बोबडी वळते कधी कधी.
कोरेगाव पार्क.
Koregaon park, yes, Koregaon park. कोणाला शिकायचं असेल ना तर तुम्ही रेणूला कॉन्टॅक्ट डायरेक्ट करू शकता. खूप ह्याच्यात ऑलमोस्ट तिच्या आता जेवढे स्टुडंट आहेत ना ते चांगल्या ठिकाणी लगेच जॉबला पण जॉईन झालेले आहेत, ज्यांना ज्यांना तिने शिकवलंय. मस्त शिकवते. आता हे बघा ना, तुम्हाला दिसतच असेल किती सुंदर आहे सगळं. आमच्या मॅडम हिच्याकडं आली आहे आणि जेल पॉलिश किंवा नेल आर्ट केलं नाही असं कधी होतच नाही. किती सुंदर दिसतोय हा कलर, किती सुंदर दिसतोय. हे ऑलमोस्ट महिना महिना निघत नाही हा कलर, किती पण तुम्ही पाण्यात त्याच्यात हे असाल तरी पण. परत कोट आहे का?
हा, टॉप कोट.
Top coat. मन लावून काम करते बिचारी, हा ना. हे एवढं करण्यासाठी 800, 1000, 1200 असे वेगवेगळे चार्ज असतात. <laughs> मैत्रीण असण्याचा फायदा, महिना महिना जात नाही कारण हे सुंदर दिसतंय.
हे ह्याच्यात हात घातल्यावर काय होतं?
क्युअर होतं, पॉलिश सुकतं, cure.
हा, सुकतं. अच्छा, म्हणजे ही Mandatory step आहे का?
UV rays. येस, जेल पॉलिशला UV raise हव्यात.
असं भारी दिसतंय. हे एवढ्या सगळ्या छान अशा नेलपेंट्सच्या इतक्या सगळ्या बॉटल्स आणि त्यातल्या त्यात रेणूनं केलेलं हे बघा ना, कलर किती आहेत, म्हणजे रेडमध्ये ऑप्शन्स, रेडमध्ये, then हे सगळे असे वेगळे वेगळे कलर, किती ऑप्शन्स आहेत हे सगळे. आणि हे तर नेल आर्ट तिनं बनवलेलंच आहे ह्याच्यामध्ये. आणि हे मोस्ट फेवरेट माझं सगळं. हे किती सुंदर आहे, किती सुंदर आहे. आणि हे पण खूप छान आहे. बाकी आता तिचं काम वगैरे सगळं आवरलंय आणि आता आम्ही निघालोय. आम्ही चाललोय मूवीला. तुम्हाला खूप वेळ हे होतं ना की आम्ही कुठे जाणार कुठे जाणार, तर आम्ही चाललोय मूवीला. रेणूचं हे आहे, रेणूचं सलोन. आणि आता फायनली सगळं बंद वगैरे करून आम्ही निघालेलो आहे. हे लोक तयार व्हायला लागले तिकडे आणि हे पण इकडे तयार झाले. तिला मी सांगितलेलं ब्लॅक ब्लूचं कॉम्बिनेशन घालून ये. माझ्या डोक्यात होतं ब्लू जीन्स घालेल, ब्लॅक शर्ट घालेल, जेणेकरून आम्ही ट्विन्स सारखं जाऊ की मी पण ब्लॅक शर्ट आणि हे. आणि पण ही असं आली नाही ना, पण माझ्याकडे पण असा शर्ट होता, मी पण घातला असता.
ऑपोजिट पण होऊ शकतं.
आणि हा शर्ट मला तिनेच गिफ्ट केलाय. <laughs> चला, हे बघ, हे बघ कसं असतंय. हिला बघून मला ते थ्री इडियट्स मध्ये ते आली का बसून करीना लास्टला शादी के जोडे में, <laughs> ती वाली फिलिंग आली. <laughs> चले चल, लय लेट झाले, चला. कसला भारी पाऊस पडलाय, पाऊस पडलाय. आम्ही फिरतोय केपीच्या रस्त्यांवर. रोज या मेट्रो मधून ट्रॅव्हल करून खालचा नजारा बघत असते. आज एवढ्या रात्रीची फर्स्ट टाइम गाडीवरती अशी, कारण जबाबदाऱ्यांमध्ये एवढं अडकून पडलेलो आहेत ना की काही गोष्टी अशा हातातून निसटून जातात. की बर्गर खायला KFC ला वगैरे कुठेतरी जायचं. ही थांबली मॅडम इकडे आणि एवढं सुंदर दर्शन इकडे झालं स्वामींचं ना, म्हणजे स्वामी प्रत्येक वेळेस असतातच सोबत. फायनली मॅडम आलेले आहेत हे व्हेजचं मिल घेऊन. काय होत
हे काय काय प्रकार आहे?
सेम सेम करायचा प्रकार सेम नको. सध्या आता व्हिडिओ बाजूला ठेवून खाण्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन करूयात. रेणू, हे जर असं एखाद्याने आपल्याला खाताना बघितलं ना तर म्हणतील आयुष्यात पहिल्यांदाच बर्गरला आलेले दिसत.
नाही नाही, पोटात काय, पोटात पण असंच जातो, आता पण असं होतो, आपल्याला शायनिंग नाही मारता येत.
पैसे भरले आपण शेअरिंग. शायनिंग नाही मारता येत. मी तर हे बघ चालू आहे खाऊस घास खाऊन. आम्ही जिथं जातो तिथं घोटाळाच होतो काय ना काहीतरी. लाईट गेली इकडच्या साईडची, काहीतरी घ्यावं म्हटलं, इथं पण लाईट गेली.
छान वाटतंय. नाही नाही, तो नाही छान वाटत. नाही, हा छान वाटत.
आई शपथ, त्याच्या गावात तिचा आवाज बघा. अयो पोरे डेंजर. असं वाटन केली आहे सिरियसली.
उतरवलं.
नका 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 नका. ए नको ना.
सोन्या, सोहन दादा, सोहन दादा, सोहन दादा.
हा, ए आपला एक नंबर आहे. चला.
आम्ही आलो स्त्री बघायला. मग ही फोटो कुठं आलो दाखवलं पाहिजे ना. इकडचा मोह आवरून आम्ही डायरेक्ट आतमध्ये चाललोय, कारण लय महाग आहे रे सगळं. अजून नाही चालू झालं. इकडे ऍड्स चाललेत आणि ह्या आमच्या मॅडम इकडं गेम खेळतात, गेम.
पाव भाजी मसाला.
आणि हे तर झोपेतच आहे अर्ध इकडं. सोन्या, असं बघ लाईट कशा लुक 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 करतायत आत्ताच.
तुझं घाबरली तर मी तर सोडून जाईल तुला.
हा. मी घाबरते पण आणि मी दात पण काढते. नंतर मला कळतं माझ्या इतकं हॉरर कोणच नाही. भावाला पॉपकॉर्न घेऊन. त्यात काय आणले? त्यात काय आणले?
कॉफी.
कोणाला?
मला.
एकट्यालाच? अयो दलिंदर, सिरियसली.
मेरे तरफ से गिफ्ट है
वो स्त्री है वो.
हो स्त्री.
हाँ, वो गिफ्ट गडबड.
तो मुझे वो नहीं है.
खाणार
हाँ, कॉफी है मला नको.
खाणार.
कौन सा पसंद है बोलो.
फायनली पिक्चर बघून निघालोय बाहेर. आता पुन्हा एकदा नाईट आउट बोंबलत फिरत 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 घरी जाणार. चला. हॅपीनेस, थोडासा फ्री टाइम पाहिजे रे आयुष्यात स्वतःसाठी खरंच. झोप आली रे खूप जास्त, कंटाळलोय.
स्त्री आ रही है.
काय ग स्त्री अरे सरकटा.
स्त्री चांगली असते.
आता अर्धे लोक विचार करतील हीच फक्त एकटी फिरते, शरू कुठे? तर शरू गेली अपर्णासोबत रक्षाबंधनसाठी घरी मम्मी पप्पांकडे. तर मग मला वेळच होता, मी पण जाणार आहे उद्या. पण मग म्हटलं चला वेळेचा सदुपयोग करूया, कारण कधी कधी दुःख नावाचा आजार जडला तर त्याच्यावरती मित्र नावाचं औषध घेणं गरजेचं असतं. आणि सी हा ग्लो आणि हा हॅपीनेस. त्याचे वाजले 2-2:30 आणि आली खायला घेऊन गोड खा काहीतरी छान आहे. काय
वडी आहे.
खोबऱ्याची वडी आहे. चला झोपूयात आता खाऊन पिऊन. तुम्ही पण झोपा आणि ह्या ब्लॉगला भरभरून प्रेम प्रतिसाद द्या. मग आता चिडी चुप झोपून घ्यायचं. दमले, तोंडसुद्धा धुवायची इच्छा नाही आहे कारण निम्मी रात्र झाली आहे. सो आज no skin care. Good night, sweet dreams, take care.